नमस्कार, मी समीर गारे, SFI Pune जिल्हाच्या जॉईंट सेक्रेटरी म्हणून आम्ही इथं काम करतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आत्ता काही काळापूर्वी आम्ही चर्चा पण सरांशी केली, एस सरांशी. सेंट्रल किचनच्या जेवणामध्ये जे सुमतवाडीला पुरवलं गेलं त्याच्यामध्ये आळ्या आढळल्या आणि ही बाब सगळ्याच तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी आणि सरपंच प्रतिनिधींनी सगळ्यांनी उपस्थित केली. शासकीय प्रतिनिधी पण ती मान्य केली. पण हे सगळं असताना पेपरमध्ये काही बातम्या ज्या आल्या त्या अक्षरशः त्या निग्लेक्ट करण्यासारख्या होत्या. आमचं म्हणणं आहे की 23पासनं हे सेंट्रल किचन सुरू झालं आणि सेंट्रल किचन सुरू झाल्यापासनं अनेक अडचणी त्यावेळेस पण आल्या होत्या. म्हणजे त्यावेळेस चपात्यांमध्ये फुगे आढळले होते, अनेक ठिकाणी सोयाबीनमध्ये आळ्या आढळल्या होत्या, जेवण वेळेवरती गेलं नव्हतं, चपाती एका साईडने भाजली जाते, एका साईडने भाजली जात नाही, अशा सगळ्या अडचणी होत्या. पुन्हा तिथं जो स्टाफ काम करतो किंवा तिथं जी सगळी व्यवस्था काम करते त्यांच्या ना मेडिकल कधी त्यावेळेस झालं होतं, आता ते म्हणतात ते झालं होतं, पण त्यावेळेस मेडिकल नाही, तिथलं हायजीनचा प्रश्न होता. हे सगळे मुद्दे लक्षात घेता आणि महाराष्ट्रभरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी सेंट्रल किचनच्या पद्धती सुरू आहेत आणि त्या ठिकाणी डहाणू पालघरमध्ये मागच्या वर्षी जवळपास 400 मुलांना ॲडमिट करावं लागलं होतं. आणि ही सगळी पार्श्वभूमी असताना आदिवासी विकास विभाग जाणीवपूर्वक आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये प्रयोग करत आहे. कारण शासनाने क्लिअर कट म्हणतो की तुम्ही जेवण पुरवायच्या अगोदर त्यांची मेडिकल तपासणी करायला पाहिजे होती, ती गव्हर्नमेंटने केलेली नाही आहे. परतसुद्धा जेवण पुरवल्याच्या नंतर वर्षभराने पुन्हा ती मेडिकल करायला पाहिजे होती, ती सुद्धा केलेली नाही आहे. हे सगळं करत असताना हे सगळ्या नियम सगळे धाब्यावरती बसून हे सेंट्रल किचन पद्धती सुरू आहे आणि ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि महाराष्ट्रभरामध्ये सगळे अशीच प्रकरणं बऱ्याच घडतात. माशा आढळतात, मुंग्या आढळतात, आया आढळतात, उंदराचे लेंडे आढळतात, हे सगळे प्रकरण घडतं आहे. आणि त्याच्यावरती हे सगळे चौकशीचे वरिष्ठ चौकशी, वरिष्ठ चौकशी म्हणून हे सगळे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातो आहे. कारण एका विशिष्ट एका मोठ्या ठेकेदाराला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं हे कदाचित आम्हाला असं वाटतं की निवडणुकीच्या काय निवडणुकीचा फंड म्हणून निवडणुकीसाठी काही पक्षांना फंड दिला जातो आणि म्हणून ते पक्ष आदिवासींच्या विषयी काही धोरणं घेतात का असं दिसतंय. आणि हे सगळं असं असताना आमचं जे म्हणणं आहे, हे सगळ्या ज्या बाबी आम्ही समोर आणल्यात, आळ्या आढळल्यात, शेवटी शासनामध्ये जी गाडी वापरली जाते ते जेवण पुरवायला, घोडेगावला जेवण बनतं ते मावळ जातं. शासनाने म्हणतो वातानुकूलित गाडी असावी, आपला छोटा हाती त्याच्यामधून त्या छोट्या हातीमधून ते सगळे जेवणाचे डबे दिले जातात. हे सगळे अशा अनेक घटना घडून सुद्धा म्हणजे प्रशासन सुद्धा त्याच्यावरती व्यवस्थित रिपोर्ट देत नाही आहे सुद्धा. आता सुद्धा ज्या सरांनी रिपोर्ट जो दिला, आळ्या ऑब्लिक आळ्या सदृश्य, म्हणजे हा अक्षरशः प्रशासकीय भाषेमध्ये किंवा त्या शब्दशील करून म्हणजे अगदी ते सगळं निग्लेक्ट करण्याचा प्रयत्न सगळे करतात की असं काही घडतच नाही आहे किंवा असं जरी घडत असेल तर आम्ही ते सुधारणा करू, सुधारणा करू, सुधारणा करून करून 3 वर्ष झाले हे सुधारणा करतात आहे, पण पुन्हा वारंवार अशा घटना घडतात. त्याच्यामुळे आम्ही सगळे जे लोकप्रतिनिधी आणि संघटना जे म्हणतोय की सेंट्रल किचन पद्धत असावी.
किंवा स्वयंसारखी पद्धत असावी, पुण्यासारख्या किंवा शहरासारख्या ठिकाणी DBT पद्धत असावी, ही कोणत्याही आदिवासी संघटनेने, आदिवासी विद्यार्थ्यांनी, लोकप्रतिनिधींनी, इथल्या सरपंच प्रतिनिधी कोणीही मागणी केलेली नव्हती. तरीसुद्धा जाणीवपूर्वक आदिवासी मुलांना किंवा आदिवासी जे विद्यार्थी ज्याची पिढी आता शिक्षण घेते त्या पिढीला शिक्षणाच्या बाहेर फेकण्याचा कट कारस्थान हे विभाग करते असा आमचा थेट आरोप आहे. आणि हे असं दिसतंय सर, म्हणजे बऱ्याचदा आत्ता जी सगळ्या ज्या पद्धती आल्या त्याच्यामधनं अनेक मुलं ही बाहेर पडत चाललेत आणि जो आदिवासींचा शिक्षणाची जी टक्केवारी जी वाढायला पाहिजे या सगळ्या याच्यामध्ये ती आत्ता घटत चालली आहे. पुन्हा त्या शिक्षणाचं जे त्याचा दर्जा आहे तो सुद्धा आता घटत चालला आहे. आणि त्याच्यामुळं आमचं सरळ हा असं म्हणणं आहे की सेंट्रल किचन पद्धती असेल, स्वयंसारखी पद्धती असेल, स्वयंच्या ऐवजी शासकीय हॉस्टेल प्रत्येक ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी जिथं शाळा आहे, जिथं वसतिगृह आहे तिथं हॉस्टेल शासकीय इमारती बांधाव्यात. ज्या ठिकाणी शासकीय इमारती नाहीत तिथं भाडेतत्वावरती तात्पुरत्या इमारती घेऊन मुलांना वसतिगृह प्रवेश द्यावा, ना की स्वयंसारखा प्रवेश द्यावा. मुलं आता DBT पद्धत जी शहरामध्ये सुरू आहे ती पद्धत बंद करून शासकीय मेस पद्धती सुरू करा. हे असं न करता सेंट्रल किचनसारख्या पद्धती विद्यार्थ्यांच्या माथी मारल्या जातात. आमचं सगळं शासनाला म्हणणं आहे की ह्या कोणीही मागणी करत नसताना सुद्धा आपण थेट काहीतरी तुमच्या डोक्यात आलं म्हणून तुम्ही निर्णय घेताना आमच्या विद्यार्थ्यांवरती किंवा आमच्यावरती ते लादता, तसं लादण्याचा प्रयत्न करू नये आणि सेंट्रल किचनची व्यवस्था बंद करावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
हे जेवण जर दिलं जातं, हे एकाच ठेकेदाराला जर दिलं जातं, हे कधीपासून दिलं जातं?
आत्ता ही जी पद्धत आली ती 18ला शासन निर्णय निघाला आणि 18ला शासन निर्णय निघाल्यानंतर 23पासनं घोडेगावमध्ये अंमलबजावणी होते. महाराष्ट्रभरामध्ये 18पासून सुद्धा त्याच्यापूर्वीसुद्धा काही ठिकाणी ती होते. नंदुरबार आणि ठाणे पालघरमध्ये ती याच्यापूर्वी पण आले. 23मध्ये घोडेगाव प्रकल्पात ते आली, त्यावेळेस पण आपण विरोध केला. पहिली पद्धत ही आश्रमशाळा आणि वसतिगृह या दोन्ही पातळीवरती होती, पण हॉस्टेलला मोठी मुले तिथं ती विरोध झाला, मुलांना ते कळलं आणि खूप मोठं आंदोलन ह्याच प्रकल्प कार्यालयामध्ये SFI आणि इतर ज्या जनसंघटना होत्या, सरपंच प्रतिनिधी होते त्यांनी सगळ्यांनी केलं. आणि वसतिगृह पातळीवरती म्हणजे जी वसतिगृह आहेत शासनाची जी वेगळी त्या ठिकाणी ती बंद, त्या ठिकाणी ते बंद केलं गेलं. आणि मात्र आश्रमशाळेच्या ठिकाणी ना SMC active आहे, बऱ्याचदा SMCच्या मिटिंगा होत नाही येते, तिथं कोणी बोलणारं नाही आहे किंवा ते मुलं बोलणारे नाही आहेत, म्हणून तिथं ही सगळी पद्धत सुरू ठेवलेली आहे. आणि शासन निर्णयामध्ये हे क्लिअर कट म्हणणं आहे की इथल्या आदिवासींच्या भौगोलिक जे अन्नपदार्थ त्यांच्या आहेत, भौगोलिक दृष्टीला अनुसरून इथला अन्नपदार्थ किंवा त्याचं जेवण पुरवलं गेलं पाहिजे. तसं न होता इथं बिस्किट दिले जाते, मिसळ दिली जाते, पाव दिला जातोय. आपण पाव जर मेडिकल याच्यामध्ये गेला तर पाव हा बेकरी प्रोडक्ट आहे, त्याचा काही विशिष्ट कारणानुसार त्या विद्यार्थ्यांना परिणाम होणारच आहे. हे सगळे प्रकरण म्हणजे सगळे प्रकार आता सेंट्रल किचन माध्यमातून हे करतात ते. आणि याची विशिष्ट संस्था आहे, श्री शक्ती संस्था म्हणून एक संस्था आहे, त्यांना हे कॉन्ट्रॅक्ट घोडेगावमध्ये दिलेले आहे. इतर ठिकाणी पण अनेक ठिकाणी बाकीच्या वेगवेगळ्या संस्था आहेत आहे. त्याच्यामुळे ही एकच संस्था आहे. त्याच्यामुळे आमचं जे म्हणणं आहे की ते क्लिअर कट ते बंद व्हावं आणि वसतिगृह आणि आश्रमशाळेचे वसतिगृह आहे त्या आश्रमशाळेच्या वेळेनुसार वसतिगृहामध्ये आश्रमशाळेमध्ये जेवण दिलं जावं आणि गरम ताजा आहार दिला जावा.
एवढं सगळं घडून तरी आळस दुर्लक्ष जे म्हणताय देसाई, आणि त्यानंतर देखील जे ठेकेदार आहे त्याची जे जेवण दिलं जातं तो ठेकेदार बदलतही नाही आणि जो आहे तोच आतापर्यंत सर्वांना जेवण देतो. यात गडू बंगाल काय नाही?
आता ते तर त्यांनाच विचारायला पाहिजे, ते तर आम्ही पण सांगू शकत नाही, कारण शेवटी नेमणूक करणारं शासन आहे. त्यांनी काय आम्हाला विचारलं नाही, जनसंघटनांना विचारलं किंवा ज्या सरपंच प्रतिनिधी लोकप्रतिनिधींना विचारलं. शेवटी आम्ही जे आमदार खासदार निवडून दिले होते त्यांनी कदाचित विधानसभेत निर्णय घेतला असेल आणि त्यांनी ती संस्था निवडली असेल, हा त्यांनाच विचारला पाहिजे. म्हणजे आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत, जे आमदार खासदार आम्ही निवडून दिले, त्यांना तुम्ही विचारू शकता हा प्रश्न.